नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने आपण ऐकत आहात radio Navsanjivani F M eighty nine point six megahertz. शेतकरी बंधूंनो, नैसर्गिक शेतीच्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या विषयांवर माहिती घेत असतो. आज जाणून घेऊयात जीवामृत म्हणजे काय आणि ते कसं बनवायचं. जीवामृत बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक किलो गाईचं शेण, दोन किलो गूळ, बांधावरची माती एक मूठ, पाच ते दहा लिटर गोमूत्र, दोन किलो बेसन पीठ, दोनशे लिटर पाण्याची टाकी आणि दोनशे लिटर पाणी. पण लक्षात असू द्या, गाईचं शेण आणि गोमूत्र हे देशी गाईचं असायला हवं. जर्सी किंवा होस्टल फ्रिजियन, ज्याला आपण एच एफ म्हणतो, या गाईचं नको. साहित्य पुन्हा एकदा: एक किलो देशी गाईचं शेण, दोन किलो गूळ, बांधावरची माती साधारणतः एक मूठ, पाच ते दहा लिटर देशी गाईंचं गोमूत्र, दोन किलो बेसन पीठ आणि दोनशे लिटर पाण्याची टाकी आणि दोनशे लिटर पाणी. जीवामृत करण्याची प्रक्रिया आहे. टाकीमध्ये एकशे ऐंशी लिटर पाणी घ्या. यामध्ये दहा किलो गाईचं शेण आणि पाच ते दहा लिटर गोमूत्र पाण्यामध्ये टाका. त्यानंतर पाण्यामध्ये दोन किलो गूळ, दोन किलो बेसन पीठ आणि मूठभर बांधावरची माती टाका. या मिश्रणाला हलवा आणि पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी सावलीमध्ये ठेवा. आता हे मिश्रण वापरासाठी तयार आहे. वापर: सिंचनाच्या पाण्यासोबत आपण हे सोडू शकता. वीस लिटर गाळलेलं जीवामृत पिकावर फवारू शकता. शंभर किलो शेणखतासोबत दहा किलो घनजीवामृत मिसळून पिकास देता येतं. उपयोग: जीवामृत हे जीवाणूचं विरजन आहे आणि सोबतच ते अत्यंत चांगलं बुरशीनाशक आणि विषाणूनाशक देखील आहे. यामुळे मातीचा पोत सुधारतो, माती ओलसर भुसभुशीत राहते. नैसर्गिक शेती, जैविक शेतीमध्ये जीवामृत हा एक अतिशय महत्त्वाचा पैलू आहे. अधिक माहितीकरिता कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन या ठिकाणी भेट देऊन आपण कृषी शास्त्रज्ञांचं मार्गदर्शन घेऊ शकता. ऐकत रहा नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio Navsanjivani F M band eighty nine point six मेगाहर्ट्सवर.